मराठी कलाविश्वातील अनेक मराठी अभिनेत्री आपल्याला सोशल मीडियावर नेहमी व्हायरल होताना दिसतात आणि सर्वच अभिनेत्री आपले सुंदर पोशाखातील फोटो सोशल मीडियावर नेहमीच पोस्ट करत असतात. नुकतंच अभिनेत्री प्रिया बापट हिने सोशल मीडियावर पारंपरिक पोशाखातील स्टायलिश फोटो पोस्ट केले आहेत. पाहूया प्रियाचे फोटो. तुम्हाला प्रिया बापट आवडते का? तिची कोणती भूमिका तुम्हाला जास्त आवडते? आम्हाला कमेंटमध्ये सांगा.